श्री स्वामी समर्थ. मकर संक्रांत हा सण लवकरच येणार आहे आणि मकर संक्रांतीच्या सणाला सर्वात महत्त्वाची एक गोष्ट केली जाते ती म्हणजे सुगडांची पूजा, ज्याला आपण सुगड पूजन असं म्हणत असतो. तर हे सुगड पूजन कसे करावे? ज्यांची पहिली संक्रांत आहे तर त्यांनी सुगड पूजा करावी का? गरोदर स्त्रीने सुगड पूजावेत का? किती सुगड असावेत? त्याचप्रमाणे या सुगडांचे पुन्हा काय करावे आणि सुगडीमध्ये आपण आवर्जून कोणती एक वस्तू ठेवायची आहे, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच सुगड जेव्हा खरेदी करून आपण घरी आणतो तर त्यावेळेला त्या कशा प्रकारे आणायच्या आहेत, घरातील पुरुषांनी त्या आणल्या तर चालते का, तर हे सुद्धा आपण पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. सुगड पूजन नक्की कसे करावे तर आपल्या पद्धतीनुसार ते करायचं आहे. बरेचसे जे व्हिडिओ आहेत तर प्रत्येक व्हिडिओमध्ये वेगवेगळी माहिती सांगितलेली असते, तर ती जी माहिती आहे तर त्या त्या भागानुसार ती माहिती असते. परंतु आपण जेव्हा सुगड पूजा करणार आहोत तर त्यावेळेला ती आपल्याला आपल्या पद्धतीने करायची आहे. आता बऱ्याच वेळेला हा सुद्धा प्रश्न पडतो की सुगड पूजा नक्की कोणत्या दिवशी करावी, भोगीच्या दिवशी करावी की संक्रांतीच्या दिवशी करावी? तर काही भागांमध्ये भोगीच्या दिवशी सुगड पूजा केली जाते तर काही भागांमध्ये संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजा जी आहे तर ती करतात. परंतु बघा, भोगीच्या दिवशी संक्रांतीचा पहिला दिवस असतो आणि भोगी या शब्दाचाच अर्थ आहे की उपभोग घेणारा, निसर्गाने जे दिले आहे तर त्याचा पुरेपूर उपभोग घेणे. त्याचप्रमाणे भोगीच्या दिवशी भगवान इंद्राला आळवले जाते, त्यांना स्मरून पूजा केली जाते. असे म्हटले जाते की इंद्रांनी पृथ्वीवरती अमाप पीक यावे म्हणून प्रार्थना केली होती आणि म्हणूनच आजही शेतामधून तयार होणाऱ्या पिकांवरती सर्वजण आपली भूक भागवतात आणि हे चक्र असेच सुरू राहावे म्हणून भोगीच्या दिवशी त्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली जाते. त्यामुळे आपल्याला सुगड पूजा जी आहे तर ती भोगीच्याच दिवशी करायची आहे. भोगीच्याच दिवशी आपण बऱ्याचशा भाज्या एकत्र करून खात असतो, त्याचप्रमाणे बाजरीची भाकरी खात असतो आणि म्हणून आपल्याला सुगड पूजा जी आहे तर ती भोगीच्या दिवशी करायची असते. परंतु जर तुमच्याकडे अशी पद्धत असेल की मकर संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजा केली जात असेल तर तुम्हाला सुगड पूजन जे आहे तर ते मकर संक्रांतीच्या दिवशीच करायचं आहे, कारण प्रत्येक भागानुसार सर्व पद्धती ज्या आहेत तर त्या बदलत असतात. आता सुगड पूजा जी आहे तर ती कशी करायची आहे? ज्या दिवशी आपण सुगड पूजन करणार आहोत तर त्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. सुगड हा शब्द जो आहे तर तो सुघट या शब्दापासून तयार झाला आहे. सुघट म्हणजे काय तर सुघटित असा घड. या घड्यामध्ये शेतात भरलेलं जे नवधान्य आहे तर ते ठेवून त्याची पूजा केली जाते. आता आपण सुगड पूजन करणार तर त्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून आपल्याला तीळ टाकून त्या पाण्याने स्नान करायचं आहे. यानंतर उगवत्या सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे.
तांब्याच्या भांड्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये हळदी कुंकू टाकायचं आहे, अक्षता, लाल चंदन असेल तर ते टाकायचं आहे, तीळ टाकायचे, एक लाल फूल टाकायचं आणि सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं. त्यानंतर आपल्याला तुळशी मातेची पूजा जी आहे तर ती करून घ्यायची आहे. तुळशी मातेला पाणी अर्पण करायचं आहे, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचे आहेत, अगरबत्ती लावायची आहे. तर अशा प्रकारे तुळशीची पूजा करून घ्यायची आहे आणि यानंतर आपल्याला सुगड पूजन जे आहे तर ते करायचं आहे. किंवा भोगीच्या दिवशी जर आपण हे सुगड पूजन करत असू तर दिवसभरामध्ये कधीही सुगड पूजन केलं तरीसुद्धा चालतं. आता बघा, सुगड पूजनासाठी पाच खण जे आहेत तर ते पूजले जातात. पाच खण म्हणजे काय, खण म्हणजे काय तर सुगड म्हणजे बोळकी म्हणतात त्याला, किंवा काही भागांमध्ये गाडगी असं सुद्धा म्हटलं जातं. आणि हे सुगड जे आहे तर ते मार्केटमधून किंवा कुंभारांकडून आपण विकत आणत असतो. आता कुंभाराकडून जर आपण ते विकत आणलं तर त्या त्या भागानुसार कुंभार जे आहेत तर ते आपल्याला व्यवस्थित देतात. आता काही भागांमध्ये पाच खण म्हणजे पाच सुगड पूजले जातात आणि त्यासोबत एक झाकण येतं म्हणजे एक प्लेट येते आणि एक छोटंसं सुगड येतं ज्याला गुंडगी असंही म्हटलं जातं. तर काही भागांमध्ये काय असतं की पाच खण जे आहेत तर ते आपले म्हणून पूजले जातात आणि पाच दुसरे खण म्हणजे पाच सुगड जे आहेत तर त्या तुळशीच्या म्हणून, तर अशा टोटल दहा सुगड ज्या आहेत तर त्यासुद्धा पूजल्या जातात. तर अशी प्रत्येक भागानुसार पद्धत जी आहे तर ती बदलत असते. आता ह्या सुगड ज्या आहेत तर त्या आणताना आपल्याला व्यवस्थित आणायच्या आहेत. चिरलेल्या, तडा गेलेल्या, छिद्र पडलेल्या तर अशा सुगड ज्या आहेत तर त्या आणायच्या नाहीत, नीट पारखून आपल्याला आणायच्या आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे, आता हे सुगड आणताना त्या सुगडींमध्ये आपल्याला काही वस्तू टाकायच्या आहेत. म्हणजे सुगड जेव्हा आपण कुंभाराकडून घेतो तर त्यावेळेला सर्वप्रथम आपल्याला त्या खणांना म्हणजे सुगडींना हळदी कुंकू व्हायचं आहे. प्रत्येक सुगडीमध्ये तांदूळ आणि तीळ जे आहेत तर ते टाकायचे आहेत आणि त्यानंतर ते घरी आणायचे आहेत. आता घरातील पुरुषांनी सुगड आणल्या तर चालतात का, तर हो, पुरुषांनी जरी सुगड आणल्या तरी चालतात. आता सुगड जे आहेत तर त्या काळ्या रंगाच्या असतात, लाल रंगाच्या असतात आणि अलीकडे काय आहे की अतिशय डेकोरेटिव्ह तर अशा सुद्धा सुगड मिळतात. तर आपल्याला जशा मिळतील तशा सुगड ज्या आहेत तर त्या आपण आणू शकतो. आता ज्या ठिकाणी सुगड पूजा करायची आहे तर ती जागा स्वच्छ करायची आहे. त्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला एक पाट किंवा चौरंग मांडायचा आहे. देवघराजवळ सुद्धा आपण सुगड पूजा करू शकतो. तर त्या पाटावरती एक वस्त्र आपल्याला अंतरायचं आहे. आता यंदा संक्रांत जी आहे तर ती पिवळ्या रंगावरती आहे, त्यामुळे पिवळ्या रंगाचं वस्त्र जे आहे तर ते आपल्याला वापरायचं नाही, तर पिवळा रंग सोडून इतर रंगाचं कापड आपल्याला त्या पाटावरती टाकायचं आहे. यानंतर सर्वप्रथम आपल्याला दिवा जो आहे तर तो लावून घ्यायचा आहे. थोडेसे तांदूळ ठेवायचे, त्यावरती दिवा ठेवायचा एका बाजूला. तुपाचा दिवा लावला, तेलाचा लावला तरी चालेल. दिवा प्रज्वलित करून दिव्याला हळदी कुंकू, अक्षता, फुल अर्पण करून दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर एका बाजूला आपण गणपती बाप्पांची पूजा करू शकतो किंवा जरी आपण देवघरामध्ये गणपती बाप्पांची पूजा केली तरीसुद्धा चालेल. गणपती बाप्पांची पूजा आपण सुगड पूजन ज्या ठिकाणी केलं त्या ठिकाणी केली किंवा नाही केली तरी चालेल.
केली तर गणपती बाप्पांच्या मूर्तीला आपल्याला अभिषेक वगैरे करून घ्यायचा आहे आणि विड्याच्या पानावरती थोड्याशा अक्षता ठेवून त्यावरती गणपती बाप्पांची मूर्ती ठेवून त्याला आपल्याला हळदी कुंकू अक्षता फुलं अर्पण करायचं आहे, दुर्वा आपण अर्पण करू शकतो. तर अशा प्रकारे गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. आणि यानंतर आता आपल्या जेवढ्या सुगड आहेत, पाच असतील तर पाच किंवा जर दहा असतील तर दहा, तर तेवढ्या ठिकाणी आपल्याला तांदळाची रास जी आहे तर ती घालून घ्यायची आहे. म्हणजे थोडे थोडे तांदूळ आपल्याला ठेवायचे आहेत, कारण या तांदळांवरती आपल्याला ह्या सुगड ज्या आहेत तर त्या मांडायच्या आहेत. आता काही भागांमध्ये या सुगडींना म्हणजे तोंडाला दोरा बांधला जातो, पाच वेळे धाग्याचे बांधले जातात, तर काही भागांमध्ये तो बांधला जात नाही. तर आपल्या पद्धतीनुसार आपल्याला करायचं आहे. त्या ज्या सुगड आहेत तर त्यांच्या तोंडाला आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे किंवा त्या सुगडींवरती जरी आपण हळदी कुंकवाचे असे उभे नाम जे आहेत तर ते जरी पाच ठिकाणी ओढले तरी चालतील. आपलं जे अनामिकेचं बोट आहे करंगळी शेजारचं ते आणि मधलं बोट, मधल्या बोटाला हळद लावायची, अनामिकेचं बोट जे आहे तर त्याला कुंकू लावायचं आणि ही दोन्ही बोटे एकत्रच आपल्याला त्या सुगडीवरती उम उमटवायचे आहेत. म्हणजे काय करायचं आहे तर त्या सुगडींना आपल्याला हळदी कुंकू पाच ठिकाणी अशा प्रकारे लावलं तरीसुद्धा चालतं. त्यानंतर काय करायचं तर त्या सुगडींमध्ये सर्वप्रथम आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये तांदूळ टाकायचे आहेत. तांदूळ हे किडलेले वगैरे नसावेत. आणि यानंतर आपल्याला तीळ जे आहेत तर ते टाकायचे आहेत. आता काही भागांमध्ये भोगीच्या दिवशी सुगड मांडले जातात, त्यामध्ये हळदी कुंकू तीळ तांदूळ हे भोगीच्या दिवशी म्हणजे भरलं जातं आणि उरलेलं जे साहित्य आहे तर ते मकर संक्रांतीच्या दिवशी भरलं जातं. तर काही भागांमध्ये एकाच दिवशी हे सर्व साहित्य जे आहे तर ते भरलं जातात. आमच्या भागामध्ये एकाच दिवशी हे सर्व साहित्य भरले जाते. मग त्या सुगडींमध्ये हळदी कुंकू तीळ तांदूळ टाकल्यानंतर आपण ज्या काय आपल्याला शेंगा म्हणजे जे काय आपल्याला अवेलेबल झालेलं आहे तर ते सर्व भरायचं आहे. भुईमुंगाच्या शेंगा, घेवड्याच्या, पावट्याच्या, वाटाण्याच्या, त्याचप्रमाणे त्यामध्ये ऊसाचे तुकडे, गाजराचे तुकडे किंवा अख्खी छोटी छोटी गाजरं जरी भरली तरीसुद्धा चालतं. बोरे, हरभऱ्याचे घाटे, छोटी जी बोरे आहेत तर त्याला विशेष असे महत्त्व आहे. तसेच आपण यामध्ये गहू किंवा गव्हाच्या लोंब्यासुद्धा भरू शकतो. तर अशा या सुगडी भरायच्या आहेत. आता या सुगडींमध्ये कोणत्या वस्तू ह्या असायलाच हव्या, तर शेंगसोल्याची जी शेंग आहे म्हणजे बघा आपण भाजी बनवतो भोगीला तर त्यामध्ये जी शेंग आपण प्रामुख्याने वापरतो, जी शेंग असायलाच हवी, तर त्या शेंगा ज्या आहेत तर त्यासुद्धा प्रत्येक सुगडींमध्ये आपल्याला पाच पाच शेंगा भरायच्या आहेत. आणि त्याचबरोबर काळे तीळ जे आहेत तर ते भरायचेच आहेत. म्हणजे या दोन वस्तू ह्या असायलाच हव्यात. आणि अशा प्रकारे या सुगडी भरून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तिळगुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवायचा आहे. आणि प्रत्येक सुगडीजवळ आपल्याला फूल जे आहे तर ते सुद्धा अर्पण करायचं आहे. आता आपल्याकडे जर फक्त पाचच खण पूजत असतील तर त्यासोबत एक छोटी सुगड येते जी तुळशी मातेची म्हणून येते आणि एक झाकण येतं. मग काय करायचं तर ही छोटी सुगड जी आहे तर ती सुद्धा आपल्याला एका बाजूला तिची सुद्धा पूजा करायची आहे. आणि झाकण जे आहे तर ते पाच जे आपण सुगड मांडलेले आहे तर त्यातील मधल्या सुगडींवरती हे झाकण जे आहे तर ते ठेवायचं आहे. आता काही भागांमध्ये ते झाकण ठेवताना त्यामध्ये हळदी कुंकू किंवा फक्त कुंकू आणि तीळ जे आहेत तर ते भरले जातात, तर काही भागांमध्ये गुलाल आणि तीळ असं ठेवलं जातं. तर अशी आपली जशी पद्धत असेल त्यानुसार आपल्याला त्या झाकणामध्ये साहित्य जे आहे तर ते ठेवायचं आहे. आता मकर संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजा केल्यानंतर काही ठिकाणी आपला जो वौसा आहे तर तो सुद्धा या सुगड पूजेसमोरच मांडला जातो. तर काही भागांमध्ये तो वौसा जो आहे तर तो घ्यायच्या वेळेला सेपरेट मांडला जातो. आपल्या पद्धतीनुसार आपल्याला ही सुगड पूजा जी आहे तर ती करायची आहे. फक्त कोणत्याही भागामध्ये सुगड पूजेमध्ये जे साहित्य वापरलेलं जातं तर ते जे साहित्य आहे तर ते सेम तेच असणार आहे आणि तीच प्रोसेस असणार आहे की सुगड आपल्याला पाटावरती मांडायची आहेत आणि त्यांची पूजा आपल्याला करायची आहे. त्या सुगड पूजेला आपल्याला अगरबत्तीनं ओवाळायचं आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला थोडक्यात ही सुगड पूजा जी आहे तर ती करायची आहे. ज्यांची पहिलीच संक्रांत आहे तर त्या सुगड पूजा करू शकतात, फक्त वौसा पूजायचा नाही तर पहिल्या संक्रांतीला वौसा इतरांकडून घेतला जातो. आता लग्नानंतर पहिलाच सण म्हणजे मध्ये कोणताही सण येऊन गेला नाही, पहिलाच सण संक्रांत येत असेल तर मात्र सुगड पूजा करायची नाही, संक्रांत साजरी करायची नाही. गरोदर स्त्रीने सुगड पूजावे का? तर हो, गरोदर स्त्रीसुद्धा सुगड पूजू शकते. फक्त सात महिन्यानंतर वौसा जो आहे तर तो मात्र आपल्याला पूजता येणार नाही, कारण आपल्याला ओटीमध्ये काहीही घ्यायचं नसतं. आता किती सुगड असाव्यात तर अगोदर सांगितल्याप्रमाणे आपल्या पद्धतीनुसार पाच सुगड आपण पूजू शकतो किंवा आपल्या पाच आणि तुळशी मातेच्या पाच अशा दहा सुगडसुद्धा पूजल्या जातात. जेव्हा फक्त पाच सुगड पूजल्या जातात तर छोटी एक सुगड जी आहे तर ती तुळशी मातेची म्हणून पूजली जाते. तर अशा प्रकारे आपल्याला हे सुगड पूजन जे आहे तर ते करायचं आहे. आता या सुगडींचं पुन्हा काय करायचं तर काही भागांमध्ये काय केलं जातं, या सुगडींमधलं जे साहित्य आहे तर ते सर्व साहित्य आपण जेव्हा मंदिरामध्ये ववसायला जातो किंवा घरी ज्या स्त्रिया येतात तर त्यांना वाण स्वरूपामध्ये ते साहित्य दिलं जातं, देवांना ते अर्पण केलं जातं. तर काही भागांमध्ये काय केलं जातं, आपलं जे छोटी सुगड आहे आणि झाकण आहे तर ते एका सुगडीवरती ठेवायचं. म्हणजे एक जी सुगड आहे त्यावरती छोटी जी सुगड आहे ती ठेवायची, त्यावरती झाकण ठेवायचं आणि यानंतर तुळशीजवळ ते तसंच उचलून न्यायचं आणि खालची जी सुगड आहे तर ती तुळशीजवळ ठेवायची, वरची सुगड छोटी आणि झाकण हे आपल्याला परत आणायचं. परत दुसरी सुगड जी आहे तर अशाच प्रकारे त्या दुसऱ्या सुगडीवर सुद्धा झाकण आणि छोटी सुगड ठेवायची आणि ते देवाजवळ ती सुगड ठेवायची. पुन्हा आपल्याला झाकण आणि छोटी सुगड परत आणायची आणि उरलेल्या तीन सुगड ज्या आहेत तर त्या अशाच प्रकारे सौभाग्यवतींना वाण म्हणून द्यायच्या. तर असंही केलं जातं. फक्त झाकण जे आहे आणि छोटी सुगड ती आपल्याला कोणालाही द्यायची नाही. अशा प्रकारे तुळशीला वाण म्हणून एक सुगड दिली जाते, देवघरामध्ये एक ठेवली जाते आणि तीन ज्या सुगड आहेत तर त्या सौभाग्यवतींना दिल्या जातात. असंही करतात. तर काही भागामध्ये काय करतात, वौसायला जाताना मधल्या सुगडीवरती आपण जे झाकण ठेवलेलं असतं तर तेवढी एकच सुगड घेऊन जातात आणि झाकण आणि छोटी सुगड जी आहे किंवा जर आपल्याकडे छोटी सुगड नसेल फक्त झाकण असेल तर झाकण जे आहे तर ते आपल्याकडेच ठेवतात आणि खालची सुगड जी आहे तर ती दुसऱ्या स्त्रीला वाण म्हणून देतात आणि दुसऱ्या स्त्रीकडून आपल्याला दुसरी सुगड मिळते. तर असंही केलं जातं. तर असं आपल्या पद्धतीनुसार आपल्याला हे सुगड पूजन जे आहे तर ते करायचं आहे.